रामकृष्ण हरी. आज आपण संत एकनाथ महाराजांच्या एका खूप महत्त्वाच्या अभंगावर बोलणार आहोत. म्हणजे हा फक्त देवीचं स्तवन नाहीये, तर यात खूप खोल आध्यात्मिक अर्थ आहे.
अगदी. खूप सुंदर आणि तितकाच गहन अभंग आहे हा. महाराज आपल्याला सांगतात की कसं ते निर्गुण तत्व भक्तांसाठी सगुण रूपात येतं, मोह कसा जातो आणि मग भक्तीने मुक्ती कशी मिळते.
बरोबर. तर आपण जरा सविस्तर बघूया यातलं प्रत्येक चरण.
नक्की.
सुरुवात होते अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोह महिषासूर मर्दना लागुनी. आता इथे भवानी म्हणजे नेमकं काय? कोण आहे ही भवानी?
चांगला प्रश्न आहे. इथे भवानी म्हणजे फक्त आपण जी देवीची मूर्ती पाहतो तेवढंच नाही, तर महाराज म्हणतात की ते मूळ अनादी निर्गुण परमतत्वच आहे. ते भक्तांसाठी सगुण रूपात आलं आहे.
अच्छा.
आणि कशासाठी आलंय? तर मोह आणि अज्ञान हा जो महिषासूर आहे आपल्या आतला, त्याचा नाश करायला.
म्हणजे बाहेरच्या राक्षसा इतकाच आतला मोह पण महत्वाचा आहे?
अगदी. आणि ती काय करते तर त्रिविध ताप घालवते, म्हणजे आपले आध्यात्मिक, आधिभौतिक, आधिदैविक त्रास, आणि मग देते निर्वाणपद म्हणजे मुक्ती. म्हणून हा jogva म्हणजे काहीतरी मागणं आहे, पण हे जगातल्या गोष्टींचं मागणं नाहीये. हा ज्ञानाचा, मुक्तीचा jogva आहे.
म्हणजे सुरुवातच एकदम परमार्थाची आहे. छान. मग पुढचं चरण, आईचा jogva jogva मागेन, द्वैत सारुनी माळ मी घालीन. इथे काय मागतोय भक्त?
बरोबर. इथे भक्त स्पष्ट करतोय की मला जगातली भीक नकोय, मला आईच्या कृपेचा, तिच्या जवळ नेणाऱ्या ज्ञानाचा, त्या भक्तीचा jogva हवाय.
आणि कसा मिळणार तो?
तर द्वैत सारुणी म्हणजे हा जो मी तूपणाचा भेद आहे ना, माझं तुझं, सुख दुःख, हे सगळं बाजूला ठेवून ही जी एकत्वाची भावना आहे त्याची माळ घालीन म्हणतोय. ही बाहेरची माळ नाही फक्त.
आतली भावना आहे.
अगदी. आणि हातात काय घेणार तर बोधाचा झेंडा, आत्मज्ञानाचा झेंडा, आणि मग भेदरहित वारी करणार. म्हणजे अशी जीवनयात्रा ज्यात कुणी आपला कुणी परका असा भेदच नाही.
वा, द्वैत सारून एकत्वाची माळ घालणं आणि बोधाचा झेंडा घेणं, किती सुंदर रूपक आहेत.
हो ना.
मग तिसऱ्या चरणात नवरात्र आणि ज्ञानपुत्र हे शब्द येतात. नवविध भक्तीच्या करून नवरात्रा, करुणापोटी मागेन मी ज्ञानपुत्रा. हे काय आहे? आपलं नेहमीचं नवरात्र आहे का हे?
नाही नाही, महाराज इथे बाह्य उत्सवाबद्दल नाही बोलत. हे आपल्या आतलं नवरात्र आहे. म्हणजे 9 प्रकारची भक्ती, श्रवण, कीर्तन, स्मरण वगैरे, ही जी नवविधा भक्ती आहे तिची साधना करणं.
अच्छा, म्हणजे ही आंतरिक साधना आहे.
हो. आणि या साधनेतून देवीकडे काय मागायचं तर भौतिक मुलगा नाही, ज्ञानपुत्र मागायचं आहे.
म्हणजे अशी बुद्धी, असं ज्ञान जो आपल्याला तारून नेईल.
ज्ञान हाच खरा पुत्र.
बरोबर. आणि मग काय सोडायचं? तर दंभ म्हणजे दांभिकपणा, अहंकार अशा वाईट गोष्टी सोडून आपल्या अंतरात्म्याला, आपल्या आतल्या मित्राला सद्भावनेने धरायचं आहे.
म्हणजे परत एकदा सगळा भर हा आतल्या बदलावर आहे, ज्ञानावर आहे.
अगदी.
आता चौथं चरण, यात काही खास शब्द आहेत. परडी, दरडी, कुरवंडी, दुरडी. पूर्ण बोधाची घेईन परडी, आशा तृष्णेच्या पाडीन दरडी. काय अर्थ यांचा?
हो, इथे भक्त म्हणतोय, मला आता पूर्ण आत्मज्ञानाची परडी पाहिजे. ती ज्ञानाची परडी मिळाली की मी काय करेन? तर मनात ज्या आशा आणि तृष्णा आहेत, म्हणजे इच्छा, हाव, त्यांचे डोंगरचे डोंगर म्हणजे दरडी मी पाळून टाकेन.
अच्छा, तर इच्छाच नष्ट करायच्या.
हो, आणि मग काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर हे जे सहा विकार आहेत, शत्रू आहेत आपले, त्यांची कुरवंडी करेन, म्हणजे त्यांना ओवाळून टाकून देईन.
त्यांना काढून टाकायचं आयुष्यातून.
बरोबर, त्यांचा त्याग करेन. आणि मग माझी जी झोळी आहे, माझी दुरुडी, ती कशाने भरेन? तर भक्तीच्या रसाने, परमानंदाने ती पूर्ण भरेन.
काय सुंदर कल्पना आहे, विकारांची कुरवंडी आणि भक्तिरसाने झोळी भरणं.
खरंच.
मग पाचवं चरण येतं, आता साजनी झाले मी निसंग, विकल्प नवऱ्याचा सोडियाला संग. इथे स्थिती बदलते वाटतं साधकाची.
विकल्प नवरा याचा संग सोडला.
विकल्प नवरा म्हणजे?
म्हणजे आपलं मन, जे सतत संशय घेतं, हे करू की ते करू, हे खरं की ते खरं, हे जे द्वंद्व निर्माण करतं ना, तोच विकल्प नवरा. त्याचा संघ, त्याची सोबत सोडली.
म्हणजे संशय आणि द्वंद्व संपलं.
हो, आणि काम क्रोधासारखे जे शत्रू आहेत, जे सतत काहीतरी मागत राहतात, त्यांना झोडपून काढलं, त्यांना जिंकलं. त्यामुळे आता देवाकडे जायचा जो मार्ग आहे तो एकदम सुरंग झालाय, म्हणजे सरळ, मोकळा, सुरक्षित.
वा, म्हणजे आता कोणताही अडथळा नाही.
नाही.
आणि मग शेवटचं चरण, ऐसा jogva मागुनी ठेवीला, जाऊनी नवस महाद्वारी फेडीला. इथे काय होतंय?
इथे आता सगळं फळाला आलंय. हा जो आध्यात्मिक jogva मागितला होता, ज्ञान, भक्ती, वैराग्य, एकत्व, तो आता मिळालाय, तो मागून ठेवलाय. आणि जो नवस केला होता आत्मसमर्पणाचा, तो देवाच्या दारात जाऊन, महाद्वारी जाऊन फेडला आहे. पूर्ण समर्पण झालंय.
आणि मग?
मग गुरु श्री जनार्दन स्वामींच्या कृपेने एका जनार्दनी आता सगळीकडे फक्त एकच तत्व दिसतंय, एकपणा. द्वैत राहिलेलंच नाही.
अद्वैताचा अनुभव आला.
बरोबर. आणि हे ज्ञान मिळाल्यामुळे जन्ममरणाचा जो फेरा आहे तो कायमचा चुकला, मोक्ष मिळाला.
खरंच, एका जोगव्यामध्ये, म्हणजे या अभंगात महाराजांनी संपूर्ण आध्यात्मिक प्रवासाचं सार आणि त्याचं फळ किती सोप्या शब्दात मांडले आहे.
हो ना?
आपण देवाकडे काय मागायला हवं याचं किती मोठं मार्गदर्शन आहे हे. म्हणजे नुसत्या जगातल्या गोष्टी नाहीत, तर आत्मज्ञान, विकारांवर विजय आणि शेवटी मुक्ती.
अगदी बरोबर बोललात. बाहेरचे कर्मकांड कितीही केले तरी जोवर आतला बदल होत नाही, द्वैत भाव जात नाही, विकारांवर ताबा मिळत नाही, तोवर खरं समाधान नाही. भगवंताशी एकरूप होणं हाच खरा jogva आहे. श्रोत्यांनी पण विचार करायला हवा की आपण आपल्या आयुष्यात नक्की कोणता jogva मागत असतो.
निश्चितच. राम कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.